पुसद येथे महाकाली मातेचा ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. कृष्णशिला मूर्तीची महाराष्ट्रातील पहिलीच प्राणप्रतिष्ठा, पुसदच्या धार्मिक इतिहासाला नवा अध्याय. दशभुजा अभय व वरद मुद्रेत विराजमान महाकाली मातेची भव्य प्राणप्रतिष्ठा. पालकमंत्री संजय राठोड, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास प्रमुख उपस्थिती. परमपूज्य गजानन माऊली यांच्या अवतरण दिनाचा योग, दुग्ध शर्करा योगाने सोहळ्यास विशेष महत्त्व. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा व्हिडिओ संदेश, लवकरच मंदिराला भेट देण्याची घोषणा. भक्तनिवास व आरोग्य केंद्र उभारण्याचं आश्वासन, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची ग्वाही. वैदिक मंत्र उच्चारात संपन्न प्राणप्रतिष्ठा, राज्यभरातनं भाविकांची गर्दी. पुसद धार्मिक केंद्र म्हणून केंद्रस्थानी, महाकाली मातेच्या दर्शनासाठी भाविकांचा ओघ. वृद्ध संतांसाठी विशेष पेन्शन योजनेची मागणी, गजानन माऊली यांचं सूचक वक्तव्य. महाप्रसादाने ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सांगता, आयोजकांचे समाधान. पुसद येथे महाकाली मातेचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न, मंत्रिमंडळातील मान्यवरांची उपस्थिती, धार्मिक इतिहासाला नवा अध्याय. पुसद येथील श्री क्षेत्र श्री महाकाली संस्था, श्री श्री महर्षी मातंग ऋषी आश्रम धर्मपीठ, नंदलाल गौरक्षण, कासोळा देव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाकाली मातेच्या मूर्तीचा भव्य आणि ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. वैदिक मंत्र उच्चार, पूजा अर्चना आणि धार्मिक विधींनी हा सोहळा संपन्न झालाय. या पवित्र सोहळ्यास कॅबिनेट मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय राठोड, राज्यमंत्री माननीय इंद्रनील नाईक, आमदार बाबूसिंग महाराज, गजानंद महाराज, आमदार किसनराव वानखडे, आमदार सईताई डहाके, आमदार ससाने, माननीय आमदार नजरधने, माननीय ययाती नाईक, माननीय उमाकांत पापिणवार, माननीय यशवंत महाराज, माननीय सोनल नाईक यांच्यासह अनेक संत महंत व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वीरेंद्र राजे यांनी केले, संचलन माननीय संजय चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर आशिष दरेकर यांनी केले. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील प्रथमच कृष्णशिला दगडापासून निर्मित दशभुजा, अभय मुद्रा व वरदहस्त मुद्रेत विराजमान असलेल्या महाकाली मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. भाविकांच्या श्रद्धेनुसार महाकाली मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा यावेळी करण्यात आली आहे. भाविकांच्या श्रद्धेनुसार महाकाली मातेच्या दर्शनाने समृद्धी लाभते व सकल मनोकामना पूर्ण होतात असा विश्वास आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती लावली होती. या सोहळ्याला आणखी आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले ते म्हणजे परमपूज्य गजानन माऊली यांच्या अवतरण दिनाचा योग याच दिवशी जुळून आल्याने या निमित्ताने माननीय नामदार संजय राठोड यांच्या हस्ते परमपूज्य गजानन माऊली यांचा पुष्पगुच्छ देऊन जन्मदिन साजरा करण्यात आला. यावेळी गजानन माऊली यांनी वृद्ध संतांसाठी विशेष पेन्शन किंवा मानधन योजना सुरू करण्याचीही मागणी केली आहे.
राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी परमपूज्य समर्थ माऊली यांच्या जन्मदिनानिमित्त शुभेच्छा देत आम्ही नेहमी संस्थेच्या पाठीशी राहू अशी ग्वाही दिली. तसेच भविष्यात या ठिकाणी भक्त निवास व आरोग्य केंद्र उभारण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे. कार्यक्रमादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित भाविकांना संबोधित करत येत्या काळात मंदिराला प्रत्यक्ष भेट देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अध्यक्षीय भाषणात पालकमंत्री संजय राठोड यांनी हे तीर्थक्षेत्र भविष्यात महाराष्ट्राच्या धार्मिक नकाशावर मोठी ओळख निर्माण करेल असा विश्वास व्यक्त केलाय. अखेरीस महाप्रसादाने या ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट पंकज वट्टमवार, कुणाल वानखेडे, ॲडव्होकेट संजय गावंडे, अजय इंगोले, विनयकुमार राठोड, अरविंद चव्हाण, स्वप्नील देशमुख, मनोज कुकडे, शिवप्रसाद पारिक आदींसह अनेक कार्यकर्ते व सेवाभावी व्यक्तींनी विशेष सहकार्य केले. Sattashahi न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विजय काळे, पुसद.
करतो. आज इथे आपण सर्व उपस्थित आहात. श्री क्षेत्र महाकाली संस्था श्री श्री हरी महंत ऋषी आश्रम धर्मपीठ कासोळा इथे महाकाली माता यांच्या कृष्णशिला या दगडातील मूर्तीची स्थापनेसाठी आपण सर्व इथे उपस्थित आहात.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi,
गरिबाच्या न्यायासाठी Sattashahi,
संत महंत
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi,
मंत्रीगण, भक्तगण, पत्रकार सर्वांचं इथं मी
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi,
स्वागत करतो.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
आज माझं भाग्य आहे, मूर्ती स्थापना करत असताना, प्राण प्रतिष्ठा करत असताना, पूजन
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
करत असताना मला ही संधी दिली महाराजांनी. गुरुजींचे मी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.
माझ्या परिवारातर्फे, आपल्या ह्या परिसरातर्फे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. योगायोगाने आज यांचा वाढदिवस आहे, प्रकट दिन आहे. ते ह्यांना ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो की ह्यांना उदंड आयुष्य लाभो, यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी राहो. जवळजवळ गुरुजींचा आणि माझा संबंध एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दोन हजारापासून आहे. थोडक्यात इतिहास सांगायचं बोललं तर एक की बा मी मंदिर कुठेतरी उभारणी करायची आहे. गुरुजी माझ्याकडे आले, मी त्या गुरुजींना म्हटलं की तुम्हाला कुठे काय स्थापना करायची असेल तर मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही मागे मागे मी फिरणार. ही